नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर माझ्यामते आपल्याला आपण इथपर्यंत आलो होतो हो ना, हे शेवटचं गणित घेतलं होतं आपण. आज आपण रेषेचा स्लोप कसा असतो, चढ कसा असतो ते आपल्याला बघायचे. बघा, आपण सपाट जमिनीवर चालत असतो तेव्हा श्रम करावे लागत नाही, हो की नाही? सपाट जमीन, प्लेन जमिनीवर चालतो तेव्हा, पण चढावर चढताना थोडे श्रम करावे लागतात. पण थोडासा चढ असेल तर आपल्याला श्रम करावे लागतात, थोडंसं ताकद लावून चढावी लागते. माणसाला दम लागू शकतो. चढाच्या रस्त्यावरून जाताना गुरुत्वाकर्षण बलाच्या विरुद्ध काम करावं लागतं, ओके नाही? गुरुत्वाकर्षण बल आहे त्याच्या विरुद्ध काम करून आपल्याला थोडासा जास्त ताकद लावावी लागते. हे आपण विज्ञानात पाहिले आहे. प्रतलीय निर्देशक भूमितीत रेषेचा चढ ही एक महत्वाची संकल्पना आहे. रेषेचा चढ अशा प्रकारे हा स्लोप असतो ना, ओके. मग खालील दिलेल्या कृतीतून ही संकल्पना समजून घेऊ. तेव्हा रेषेचा चढ सामान्यपणे यम अक्षराने दाखवतात. यम बरोबर y2 minus y1 छेद x2 minus x1 असं देखील म्हणतात. पण समांतर रेषेचे चढ समान असतात. जर दोन रेषा समांतर असतील तर यांचे चढ कसे असतात? समान असतात. यक्स अक्षाचा किंवा वाय अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेचा चढ शून्य असतो. यक्स अक्षाचा किंवा यक्स अक्षाला समांतर, वाय अक्षाचा किंवा वाय अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेचा चढ ठरविता येत नाही. फक्त आपण यक्स अक्षाचा रेषेचा चढ ठरवू शकतो. त्यानंतर बघा, सराव संच 5.3 आला. आता बघा, रेषांनी यक्स अक्षाच्या धनदिशेशी केलेले कोन दिलेले आहेत, त्यावरनं रेषेचे चढ काढा. बघा, नंबर 1 आपण काय करूया, याला थीटा घेऊया. थीटा बरोबर 45 अंश, हो ना? थीटा बरोबर काय 45 अंश. मग आता इथं काय दिलं, यक्स अक्षाच्या धनदिशे टॅन गुणोत्तर, म्हणजे यक्स अक्षाच्या धनदिशेशी म्हणजे टॅन गुणोत्तर असते. मग टॅन थीटा बरोबर किती, बघा इथं टॅन न गुणलं, यालाही टॅन करू, टॅन 45, ओके नाही. पण आता मग या ठिकाणी टॅन थीटा इथंच 45 लिहूया ना वाटलं, ओके नाही. रेषेचा चढ असं लिहू, रेषेचा चढ बरोबर टॅन थीटा असतो, ओके नाही. रेषेचा चढ किती असतो, टॅन थीटा असतो. मग या थीटाच्या ठिकाणी किती ठेवूया आपण, टॅन 45 ठेवूया, ओके नाही. मग आपल्या चार्टमध्ये, चार्ट समोर दिलेला असेल, समोर त्रिकोणामितीमध्ये आहे तो, हा. तर टॅन 45 ची किंमत 1 असते. टॅन 45 ची किंमत किती असते, 1 असते. आणि मग तो आपला चार्ट हा, म्हणून रेषेचा चढ बरोबर यम, यम म्हणूया आपण, यम म्हणतात त्याला. किती आहे? जेव्हा थिटा बरोबर 45 दिलेला असतो तेव्हा रेषेचा चढ किती येतो? 1. या ठिकाणी नंबर 2 पाहूया. बघा, रेषेचा चढ बरोबर यम, इथं थिटा लिहू 60 बरोबर टॅन थिटा. ओके, बरोबर किती? टॅन 60. रेषेचा चढ किती असतो? यम बरोबर टॅन थिटा असतो. आणि टॅन 60 ची किंमत किती आहे? वर्गमुळात 3. म्हणून रेषेचा चढ बरोबर यम बरोबर किती? वर्गमुळात 3. त्रिकोणमितीय गुणोत्तरे आपल्याला त्रिकोणमिती या प्रकरणात शिकायचं आहे. त्याच्यामध्ये या साइन कॉस टॅनच्या किमती दिलेल्या आहेत, त्या आपल्याला त्या चार्ट पाहावा लागेल. त्यानंतर बघा थिटा किती आहे आपला? 90. मग रेषेचा चढ बरोबर यम बरोबर किती? Tan theta. Okay, theta आहे त्या टॅन थिटा. आणि मग काय माहिती आहे का, टॅन थिटाच्या ठिकाणी किती आलं? टॅन 90. आणि टॅन 90 किती असतो माहिती आहे का? सांगता येत नाही. आलं का लक्षात? मग रेषेचा चढ जेव्हा थिटा बरोबर 90 असताना रेषेचा चढ यम हा सांगता येत नाही. ओके नाही, आपल्या चार्टमध्ये आहे, चार्ट आपण समोर बघूया. झालं ते झालं माझ्यावरती. प्रश्न क्रमांक दुसरा, खाली दिलेल्या बिंदूतून जाणाऱ्या रेषांचे चढ काढा. आता हे या ठिकाणी काय दिलं होतं माहिती आहे का? कोणाचं माप थिटा दिलं होतं आपल्याला, त्याच्यामुळे रेषेचा चढ यम बरोबर टॅन थिटा काढला आपल्याला. पण या ठिकाणी आपल्याला दोन बिंदू दिले, त्यावरनं x y x1 y1 x2 y2 लिहायचे. आणि नंबर 1 चं उत्तर काय असेल मग? ए 2 3 आणि समजा लिहू का, समजा ए 2 3 बरोबर x1 y1, B 4 7 बरोबर किती x2. म्हणून काय होईल, x1 बरोबर 2, y1 बरोबर 3, x2 बरोबर 4 आणि y2 बरोबर 7. ओके, मग रेषेचा चढ हो की नाही? रेषेचा चढ यम बरोबर y2 minus y1 by x2 minus x1 हे आपलं सूत्र आहे रेषेचा चढ काढण्याचं. आपण अगोदरच बघितलं ना, हे यम बरोबर y2 minus y1 आणि x2 minus x1, y2 minus y1. बघा आता बघा y2 किती आहे 7, या वजाला वजा, y1 किती आहे 3, x2 4 आहे आणि x1 किती आहे, मग 7तून 3 गेले 4 राहिले आणि 4तून 2 गेले 2 राहिले, बेदुनी 4 बरोबर किती उरला 2. म्हणून रेषेचा चढ बरोबर यम बरोबर किती 2 असं होईल. ओके, रेषेचा चढ यम बरोबर किती होईल हे 2 होईल. त्याच्यानंतर नंबर 2चा पाहूया. समजा P कंसात वजा 3 1 बरोबर x1 y1, Q कंसात 5 वजा 2 बरोबर किती x2 y2. हो की नाही? म्हणून x1 बरोबर वजा 3, y1 बरोबर 1 आणि x2 बरोबर 5 आणि y2 बरोबर वजा 2. ओके, आता अशा वेळेस दोन बिंदू दिलेत आपल्याला, मग रेषेचा चढ m बरोबर y2 minus y1 by x2 minus x1 बरोबर y2 किती आहे वजा 2, या वजाला वजा, y1 किती आहे 1, x2 किती आहे 5 वजा x1 किती आहे वजा 3 बरोबर काय होईल वजा 2 वजा 1 आणि छेदाला 5 अधिक 3, 2 ऋण म्हणून 1 धन, मग वजा 2 वजा 1 वजा 3 आणि 5 आणि 3 8, म्हणून रेषेचा चढ बरोबर यम बरोबर किती वजा 3/8 असं होईल, वजा 3/8. त्यानंतर काय आहे आलं लक्षात तुमच्या. आता बघा बिंदू सी चे निर्देशक 5 वजा 2 दिले आणि डी चे 7 3 दिले. मग समजा सी सी कंसात 5 वजा 2 बरोबर x1 y1 आणि डी कंसात 7 3 बरोबर काय x2 y2. Okay, आता म्हणून काय होईल माहिती आहे का, x1 बरोबर 5, y1 बरोबर वजा 2, x2 बरोबर 7 आणि y2 बरोबर 3. आणि म्हणून काय होईल, रेषेचा चढ m बरोबर y2 minus y1 by x2 minus x1 होईल की नाही असं. मग आता y2 किती आहे आपला 3 आहे, या वजाला वजा, y1 किती आहे वजा 2 हो ना, आणि छेदाला x2 आहे आपला 7 वजा 5. मग काय होईल, 3 अधिक 2 बाय किती, 7तून 5 गेले 2 राहिले, हे 2 ऋण म्हणून 1 धन, मग किती आला 5 छेद. म्हणून काय होईल, रेषेचा चढ बरोबर यम बरोबर किती 5/2 होईल. त्यानंतर पाहूया, बघा समजा या ठिकाणी एल कंसात वजा 2 वजा 3 बरोबर x1 y1 हो की नाही, आणि यम कंसामध्ये वजा 6 वजा 8 बरोबर काय होईल x2. मग रेषा एल एमचा चढ असं लिहित राहू आपण. हा रेषा नाही, आपण x1 y1 लिहूया ना. x1 बरोबर वजा 2, y1 बरोबर वजा 3, x2 बरोबर वजा 6, y2 बरोबर वजा 8. मग रेषा एल एमचा चढ बरोबर y2 minus y1 by x2 minus x1 होईल की नाही असं, x2 minus x1. आता y2 किती आहे आपला वजा 8, या वजाला वजा, y1 किती आहे वजा 3, छेदाला x2 किती आहे वजा 6 वजा वजा 2 बरोबर काय होईल वजा 8 अधिक 3 आणि छेदाला वजा 6 अधिक 2, 2 ऋण म्हणजे 1 धन, याही ठिकाणी 2 ऋण म्हणजे 1 धन. मग 8तून 3 गेले 5 राहिले, मोठ्या संख्येत चिन्ह, 6तून 2 गेले वजा 4 राहिले, मोठ्या संख्येचे चिन्ह, दोन्ही ऋण म्हणून दोन्ही धन, मग काय होईल म्हणून रेषा एल एमचा चढ बरोबर किती 5/4 होईल. रेषा एल एमचा चढ किती होईल 5/4.
त्यानंतर बघूया ई आणि एफ. समजा ई कंसात वजा 4 वजा 2 बरोबर x1 y1, F कंसात 6 3 बरोबर x2 होईल ना. म्हणून काय होईल, x1 बरोबर वजा 4, y1 बरोबर वजा 2, x2 बरोबर 6 आणि y2 बरोबर 3 होईल असं होईल. आता म्हणून काय होईल, रेषा इकडे लिहू का, रेषा रेषा एफ चा चढ बरोबर y2 minus y1 by x2 minus बरोबर y2 किती आहे 3, या वजाला वजा y1 वजा 2 आहे, x2 किती आहे 6 वजा वजा 4 बरोबर काय होईल 3 अधिक 2 आणि छेदाला 6 अधिक 4, 2 ऋण म्हणजे धन ना. आता मग काय होईल 5 बाय 10 आणि 5 1 5, 5 2 10 म्हणजे रेषा एफ चा चढ बरोबर किती होईल 1 बाय 2. रेषा एफ चा चढ किती होईल 1 बाय 2. त्यानंतर बघूया नंबर 6 काय म्हणते. समजा टी कंसात 0 वजा 3 बरोबर x1, y1, S कंसात 0 4 बरोबर x2, y2. म्हणून काय होईल x1 बरोबर 0, y1 बरोबर वजा 3, x2 बरोबर देखील 0 आणि y2 बरोबर किती होईल 4. मग काय होईल रेषा टी एस चा चढ बरोबर y2 minus y1 by x2 minus x1. मग y2 किती होईल 4 वजा वजा 3 आणि छेदाला काय होईल x2 0 वजा 0. मग काय होईल 4 अधिक 3 बाय 0 बरोबर किती 7 बाय 0 बरोबर किती 0. म्हणून रेषा टी एस चा चढ किती होईल 0. रेषा टी एस चा चढ किती होईल 0, म्हणजे अव्याख्येय म्हणता येईल याला आपल्याला आणि ठरवता येत नाही.
लक्षात? शून्य जर आलं तर आपल्याला त्या रेषेचा चढ ठरविता येत नाही असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर बघा, बस करावं का इथेच? घेऊ याच्यातलं. खालील बिंदू एक रेषीय आहेत की नाही ते ठरवा. ए वजा 1 1, बी 0 1 आणि 1 3. ओके, बघा आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, रेषा AB आणि BC चा चढ काढायचा आहे. समजा A -1 -1 बरोबर x1 y1, B 0 1 बरोबर x2 y2 आणि C 1 3 बरोबर x3 y3. होईल की नाही असं? आता डायरेक्टच करूया आता आपण. रेषा AB चा चढ काढूया पहिल्यांदा. रेषा AB चा चढ बरोबर y2 minus y1 by x2 minus x1. Okay नाही? आता मग काय होईल माहिती आहे का, y2 1 वजा वजा 1 होईल ना, आणि छेदाला x2 किती आहे, x2 0 वजा वजा 1, 0 वजा वजा 1 बरोबर 1 अधिक 1 आणि 0 अधिक 1 2/1. म्हणून रेषा AB चा चढ बरोबर किती आला आपला 2, 2/1 म्हणजे 2. आता BC चा चढ काढायचा आहे आपल्याला. BC चा चढ बरोबर B आणि C म्हणजे x3 minus x2, y3, y3 minus y2 by x3 minus होईल असं. आता y3 किती आहे आपला 3 वजा 1 आणि छेदाला x3 किती आहे 1 वजा 0 बरोबर 3तून 1 गेला 2 राहिला आणि हा 1 बरोबर किती 2. म्हणून काय होईल, रेषा BC चा चढ देखील किती आला आपला 2. ओके, म्हणून रेषा AB चा चढ बरोबर रेषा BC चा चढ. आणि ज्या अर्थी ह्या दोन्ही रेषेंचा चढ समान आहे त्या अर्थी ह्या रेषा समांतर आहेत. रेषा AB समांतर रेषा BC, हो की नाही? पण बिंदू बी हा दोघांमध्ये सामायिक आहे. बिंदू बी हो ना, बिंदू बी हा सामायिक बिंदू आहे आणि बिंदू बी हा सामायिक बिंदू असल्यामुळं हे दोन्ही कसे आहेत माहित आहे का? बिंदू बी हा दोन्ही रेषावर आहे. बिंदू बी हा सामायिक बिंदू आहे आणि म्हणून ते एकरेषीय बिंदू आहेत असं देखील लिहिले तरी चालते. म्हणून दोन्ही रेषा एकच आहेत, म्हणून बिंदू ए बी व सी हे एकरेषीय. ओके, एकरेषीय कधी असतात? जेव्हा चढ कसे असतील? समान असतील, तेव्हा ते कसे असतात? एकरेषीय असतात असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर एक घेऊया. बरं ठीक आहे, बरं आज आपण इथेच थांबूया. मला वाटतं हे तुम्हाला समजलं असेल, हो की नाही? निश्चित काळजीपूर्वक पहा आणि म्हणजे तुम्हाला निश्चित समजेल. हो ना, खूप सोपं आहे, फक्त थोडंसं लेंगदी आहे आणि बेरीज वजाबाकी ते करायचं आहे, यापेक्षा अधिक काहीच नाही आणि सूत्र लक्षात ठेवायचं. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत.